नमस्कार, श्वेता यूट्यूबवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इथे तिळाचे लाडू बनवणार. याच्यासाठी मी इथे छोटे थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तसेच ते छान असे भाजून झाल्यानंतर आपण तीळसुद्धा याच्यामध्ये छान असे भाजून घेणार. तसेच मी इथे तीळ हे पॉलिश केलेले घेतले. तुम्हाला हवे तुम्ही गावठी तीळसुद्धा यूज करू शकता. आणि हे छान तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि तसेच मी ओबडधोबड असे वाटून शेंगदाणे थोडे घेतलेले आहेत. एकदम त्याची पावडर तयार करायची नाही. तसेच मी इथे शेंगदाणे, तीळ तसेच आपली वेलची पावडर आणि थोडेसे जायफळाची पावडर एकत्र केली आहे. तसेच मी ते भाजलेले चण्याची डाळसुद्धा घेतली होती. तसेच तुम्हाला हवे तर तुम्ही सुक्कं खोबऱ्याचे काप म्हणजेच खो नारळाचे कापसुद्धा घेऊ शकता. तसेच इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली होती आणि त्याच्यामध्ये थोडेसे तूप टाकून त्याच्यामध्ये इथे मी चिकीचा गूळ ॲड करत आहे. तुम्हाला हवे तुम्ही साधं गूळसुद्धा यूज करू शकता, फक्त त्याचा पाक तयार करून घ्यायचा. इथे छान असे हे आपण गूळ वितळून घ्यायचं. त्याच्यानंतर ते त्या त्याचा छान पाक तयार झाला आहे की नाही ते तुम्ही एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये ते टाकून बघायचं. त्याचा छानसा गोळा तयार होत असेल तर समजायचा हा पाक तयार आहे. तसेच आपला पाक तयार झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तीळ टाकून ते छान असे भाजून घेतले आणि मिक्स करून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी याचे छानसे गोळे तयार करून घेतले. तुम्ही बघत असाल हे आपले छानसे तिळाचे लाडू तयार आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.